नमस्कार प्रिय भक्त हो, तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे भक्तिवाणी दिव्य मराठी आध्यात्मिक चॅनलवर. प्रिय भक्तजन, आज आपण बघणार आहोत नवरात्रीतील एक अशी अद्भुत कथा, जी कथा ऐकल्याने पूर्ण नवरात्र व्रत केल्या इतकं पुण्य मिळतं. ही अद्भुत कथा मार्कंडेय पुराणातील दुर्गा सप्तशती पाठामधून घेतलेली आहे. महर्षी मेधा यांनी राजा सुरथ आणि समाधी व्यापाऱ्याला ही कथा सांगितली. महर्षींच्या वचनानुसार जो कुणी ही कथा श्रद्धेनं ऐकतो किंवा नवरात्रीत तिचा पाठ करतो त्याला महान पुण्य प्राप्त होते. या कथेमुळे मनातील दुःख, संकटे आणि शत्रुता दूर होते. आरोग्य, संपत्ती आणि आयुष्यात सौख्य प्राप्त होते. देवीची विशेष कृपा लाभते आणि सर्व कामात यश मिळते. अखेरीस मोक्षप्राप्तीचा मार्गही सुलभ होतो. म्हणूनच नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण किंवा तिच्या कथांचे श्रवण करणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. हे फक्त एक वाचन नसून देवीला अर्पण केलेली भक्तिभावाची साधना आहे. भक्त हो, ही कथा केवळ ऐकण्यापुरती नसून आपल्या जीवनात श्रद्धा, शांती आणि सामर्थ्य जागवणारी आहे. प्रिय भक्त हो, लक्षात ठेवा, या नवरात्रीत उपवास केला नाही तरी हरकत नाही, पण रात्रीच्या वेळी देवीची ही कथा नक्की ऐकलीच पाहिजे, कारण कथा ऐकण्याने उपवासापेक्षाही जास्त पुण्य आणि शक्ती मिळते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या सुंदर कथेला. एकेकाळी सुरथ नावाचा एक पराक्रमी व न्यायप्रिय राजा होता. आपल्या राज्यातील प्रजेवर तो प्रेम करीत असे, पण काळाच्या ओघात त्याच्या कारभारात काही त्रुटी निर्माण झाल्या. प्रजाजनांशी त्याचा संबंध सैल झाला आणि तो त्यांच्याबद्दल उदासीन झाला. याच संधीचा फायदा घेऊन शेजारील एका बलाढ्य राजाने सुरथच्या राज्यावर आक्रमण केले. दुर्दैवाने सुरथची स्वतःची सेना देखील शत्रुपक्षाला साथ देऊ लागली. विश्वासघात आणि फितुरीमुळे त्याच्या पराक्रमाला योग्य साथ मिळाली नाही. शेवटी रणभूमीवर राजा सुरथचा पराभव झाला. आपला पराक्रम असूनही परिस्थिती प्रतिकूल ठरली. जीव वाचवण्यासाठी त्याला आपले राज्य मागे सोडून दाट अरण्याकडे पळ काढावा लागला. राज्य, वैभव, सेना आणि कीर्ती सगळं मागे राहिलं आणि राजा सुरथ जंगलात एक एकटा, निराश पण तरीही शोध घेणारा प्रवासी ठरला.
त्याच वनात समाधी नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याची पत्नी आणि मुलं यांच्याकडून त्याला अपमान आणि दुर्व्यवहार सहन करावा लागत होता. तेथेच त्या व्यापाराची आणि राजा सुरथाची भेट झाली. दोघांनी आपले दुःख एकमेकांना सांगितले. फिरता फिरता ते महर्षी मेधांच्या आश्रमात पोहोचले. महर्षींनी राजा सुरथ आणि व्यापारी समाधी यांना आपल्या आश्रमात प्रेमाने आसन विले. त्यांच्या थकलेल्या चेहऱ्याकडे बघून त्यांनी सौम्य स्वरात विचारले, वत्स, तुम्ही येथे कशासाठी आला आहात? तेव्हा राजा आणि व्यापारी दोघेही विनम्रतेने म्हणाले, आम्हाला आपल्या नातेवाईकांनी अपमानित केले, सर्वस्व हिरावून घेतले, तरीही आमचं मन त्यांच्यावरचं प्रेम सोडू शकत नाही. असं का होतं? महर्षी स्मितहास्य करत म्हणाले, वत्स, हे मन आदिशक्तीच्या अधीन आहे. तिची दोन रूपे आहेत, विद्या आणि अविद्या. विद्या म्हणजे ज्ञान आणि अविद्या म्हणजे अज्ञान. जरी कोणी अज्ञानाने सुद्धा देवीची उपासना केली तरी शेवटी त्याला ज्ञानरूप विद्या प्राप्त होते आणि त्यातून मोक्ष सुख मिळते. हे ऐकून राजा सुरथाने प्रश्न केला, हे महर्षी, ही देवी कोण आहे? तिचा जन्म कसा झाला? महर्षी म्हणाले, देवी ही नित्य स्वरूपा आणि विश्वव्यापी आहे. नीट ऐका. कल्पाच्या शेवटी विष्णू भगवान क्षीरसागरात शेषशय्येवर शयन करीत होते. त्यावेळी त्यांच्या कानातून मधु आणि कैटभ नावाचे दोन दैत्य उत्पन्न झाले. ते दैत्य विष्णूच्या नाभिकमलातून उत्पन्न झालेल्या ब्रह्माजींना मारण्यासाठी धावले. ब्रह्माजींनी ते पाहून विष्णूला जागवायचे ठरवले, पण त्यावेळेस विष्णू भगवान योगनिद्रेत होते. मग ब्रह्माजींनी विष्णूच्या नयननिवासिनी योगनिद्रेची स्तुती केली. त्या स्तुतीमुळे विष्णूच्या नेत्र, नासिका, मुख आणि हृदयातून तमोगुणाधिष्ठात्री देवी प्रकट झाली. देवी बाहेर पडताच विष्णू जागे झाले. त्यानंतर विष्णू आणि त्या दोन राक्षसांमध्ये 5000 वर्षे युद्ध झाले आणि शेवटी मधुकैटभाचा वध झाला. महर्षी पुढे म्हणाले, ब्रह्माजींच्या स्तुतीतून उत्पन्न झालेल्या महामायांची माहिती ऐका. एकदा देवेंद्र आणि महिषासूर यांच्यात घनघोर युद्ध झाले. शेकडो वर्ष हे युद्ध चालले. शेवटी देवेंद्राचा पराभव झाला आणि महिषासुराने इंद्रलोक काबीज केला. तेव्हा सर्व देव ब्रह्माजींच्या पुढाकाराने विष्णू आणि शंकरांच्या शरण गेले.
देवांच्या वेदना ऐकून विष्णू आणि शंकर रागावले. त्यांच्या मुखातून तसेच ब्रह्मा, शिव, इंद्र आदींच्या शरीरातून तेज पुंज बाहेर पडला. त्या तेजाने संपूर्ण दिशांचा दाह केला. अखेरीस हे तेज एक अद्वितीय देवीच्या रूपात प्रकट झाली. त्या देवीने सर्व देवांकडून शस्त्रे व शक्ती प्राप्त केली. तिने प्रचंड हसत सिंहनाद केला, ज्यामुळे तीनही लोक हलले. महिषासुराने सैन्यासह तिच्याशी युद्ध केले, पण देवीसमोर त्याची एकही चाल यशस्वी झाली नाही. अखेरीस महिषासूर देवीच्या हातून मारला गेला. नंतर हीच देवी शुंभ निशुंभ राक्षसांचा वध करण्यासाठी गौरी रूपाने प्रकट झाली. हे सर्व सांगून महर्षी मेधांनी राजा सुरथ आणि व्यापाऱ्याला देवी स्तवनाची पद्धत शिकवली. यानंतर राजा आणि व्यापारी नदीकाठी जाऊन देवीची कठोर तपस्या करू लागले. 3 वर्षांनी देवी प्रकट झाली आणि त्यांनी आशीर्वाद दिला. त्यामुळे व्यापारी संसार मोहातून मुक्त होऊन आत्मचिंतनात मग्न झाला आणि राजा सुरथाने शत्रूंवर विजय मिळवून पुन्हा आपले वैभव प्राप्त केले. प्रिय भक्त हो, ही होती आजची नवरात्रीशी संबंधित पौराणिक कथा. देवीची महिमा आणि तिचं अद्भुत सामर्थ्य जाणून आपण सर्वजण भक्तिभावाने प्रेरित होतो. अशाच आणखी सुंदर पौराणिक कथा ऐकण्यासाठी आमच्यासोबत नवरात्रीचा या प्रवासात राहा. पुढच्या कथेमध्ये पुन्हा भेटू. आमच्या भक्ती वाणी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडीने बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करून आपला आशीर्वाद द्या.